दुचाकीवरून निघालेल्या दोघांना रस्त्यात अडवून पोलीस असल्याची बतावणी करत नंबर प्लेट नसल्याचे सांगत 10,000 रुपये दंड भरावा लागेल अशी भीती घालून त्यांच्याकडून 3,000 रुपये ऑनलाईन घेतल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. सदर लुटीची घटना ही बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी दुपारी 3:15 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी मोहन तानाजी अल्दर, वय वर्षे 31, राहणार नाझरे, जिल्हा सोलापूर यांनी संजयनगर पोलिसात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात तिघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी मोहन अल्दर हे आपल्या कुटुंबियांसह सोलापूर जिल्ह्यातील नाझरे गावात राहतात. बुधवारी अल्दर आणि त्यांचे मित्र किशोर पोपटी भिवरे असे दोघेजण मोटरसायकल क्रमांक MH 13 BU 9578 Tanang फाट्यावरून सांगलीकडे येत होते. यावेळी संजयनगर परिसरातील बालाजीनगर रोडवर पाठीमागून पाठून दोन मोटरसायकलवरून तिघेजण आले. त्यांनी अल्दर यांच्या गाडीसमोर त्यांची मोटरसायकल आडवी मारून दोघांना थांबवले. आम्ही पोलीस आहोत असं सांगून त्यांनी त्यांच्या मोबाईलमधील फोटो दाखवला. तुमच्या गाडीला नंबर प्लेट नाही असं सांगून त्यांनी अल्दर यांच्याकडे 10,000 रुपये दंडाची मागणी केली. अल्दर यांनी माझ्याकडे एवढे पैसे नाहीत असे सांगितल्यानंतर तडजोड अंती त्यांच्याकडून 2,000 रुपये ऑनलाईन स्वरूपात घेतले गेले. तेथून निघून गेले. पुढे गेल्यानंतर अल्दर यांना संशय आला. त्यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात धाव घेत फिर्याद दाखल केली आणि त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात तिघांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.